हिरण्यकश्यपू अन्य कोणी नाही, आपली आपल्याच मनामध्ये कुठेतरी दडलेली असलेली प्रवृत्ती आहे. हिरण्यकश्यपू बदल्याच्या भावनेमध्ये तडपणारा हा हिरण्यकश्यपू नारायणाचे मंदिर उद्ध्वस्त केले. अमरत्व घेण्यासाठी ब्रह्माजींची उपासना केली. ओम ब्रह्मणे नमः, ओम ब्रह्मणे नमः. हिरण्यकश्यपूने वरदान प्राप्त करून आपल्या स्वर्गावर आधिपत्य मिळवू नये म्हणून इंद्र पोपट रूपाने आला आणि पुढे येऊन बसला. पोपट रूपाने डोक्यावर बसून इकडे हिरण्यकश्यपू म्हणायचा ओम ब्रह्मणे नमः, तिकडे पोपट रूपाने इंद्र म्हणायचा ओम नमो नारायणाय, ओम ब्रह्मणे नमः, ओम नमो नारायणाय. शेवटी हिरण्यकश्यपूच्या मुखात देखील यायला लागलं नमो नारायणाय, नमो नारायणाय. अरे रागाने हिरण्यकश्यपू घरी आला तावा तावाने. कयाधू असती तर कलियुगातली विचारलं असतं, का रे गडबड कशाची आहे, गंमत काय आहे, काय नेमकी? तुम्ही तर गेले होते तपश्चर्या करण्यासाठी, काहीतरी मिळवण्यासाठी, मग मिळवलं का नाही? नाही. कयाधूने जेव घातलं, पित्त शांत केलं, हळूच प्रश्न केला, आपल्याला काहीतरी मिळवायचं होतं महाराज, काय झालं? काय सांगू कयाधू तुला, लक्ष आहे ना, ऐकताय ना, जागे आहात ना? काय सांगू कयाधू, मोठी बिकट समस्या झाली. डोक्यावरती इंद्र येऊन बसला आणि म्हणायचा ओम नमो नारायणाय. काय काय म्हणा, असंच कयाधूने एकशे आठ वेळा म्हणून घेतलं. असं म्हणायचा तो, तो त्याची ही हिंमत तुमच्या समोर म्हणण्याची. काय म्हणायचा? ओम नमो नारायणाय. इंद्राने असं म्हणावं, आपल्या पुढे म्हणावं. काय म्हटलं? ओम नमो नारायण. एकशे आठ वेळा म्हणून घेतलं. नऊ गुणेला बारा एकशे आठ, नवग्रह बारा राशी. दररोज एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय नमो नारायणाचा उच्चार करा, आपोआप सगळे ग्रह जागेवर येतील, आपोआप सगळ्या राशा जागेवर येतील. आता मात्र एक दिव्य वल्कल घेऊन निघाला हिरण्यकश्यपू. निघाले हिरण्यकश्यपूने तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्यानंतर पुन्हा एकदा प्राप्त झाले. भगवंता स्वतः ब्रह्माजी प्रसन्न झाले. ब्रह्माजींनी आशीर्वाद दिला. असं म्हणतात हिरण्यकश्यपूने इतकी तपश्चर्या केली की अंगावरती मुंग्यांनी वारुळ केलं होतं, वारुळ. इतकी कठोर तपश्चर्या का तर एक बदल्यासाठी, सकाम भक्ती. ब्रह्माजींनी आशीर्वाद दिला, बोल वत्स काय पाहिजे? इच्छा प्रकट केली, मला अमरत्व द्या. देऊ शकत नाही, कोणालाही मिळालेलं नाही, मलाही नाही, बस काय पाहिजे बोल. अमरत्व देऊ शकत नाही तर मग एकच काम करा, माझा मृत्यू न वर व्हावा न खाली, न नराच्या हातून न प्राण्याच्या, न शस्त्राने न अस्त्राने, तथास्तु तथास्तु तथास्तु. आणि इकडे कयाधू प्रसूत, कयाधूला गर्भधारणा झाली. कयाधूला इच्छा प्रसूती होती देवर्षी नारदांकडून. लक्ष आहे ना?
इच्छा प्रसूतीचं वरदान होतं कयाधू मातेला आणि इतकं सुंदर वरदान माता कयाधूने ते सिद्ध केलं. कयाधूच्या गर्भावरती घात केला इंद्राने, देवर्षी नारदांनी अडवलं. देवर्षी नारदांनी त्या गर्भावर संस्कार केला. धन्य ते बालक, धन्य ते संस्कार, धन्य ते बालक. आईच्या गर्भामध्ये देवर्षी नारदांनी संस्कार करावे. त्याच वेळेपासून तो गर्भ म्हणायला लागला, ओम नमो नारायणाय. नमो नारायणाचा उच्चार करता करता जन्म झाला, प्रसूती पण झाली. सुंदर बालक, दिव्य बालक जन्माला आले, जे अनेको लोकांना आल्हाद देण्यासाठी अवतरित झाले. बोल प्रल्हाद की, भक्त प्रल्हाद की, भक्त प्रल्हाद की, भक्त प्रल्हाद अवतरित झाले. सुंदर रूप धारण केले भक्त प्रल्हादांनी. हळूहळू लहानाचे मोठे होत आहे. नमो नारायणाचा उच्चार चालू आहे. हिरण्यकश्यपूने शंडामर्क दैत्यगुरु शुक्राचार्यांचे मुलं यांच्याकडे शिकायला पाठवलं प्रल्हादांना. हिर शंडामर्क शिकवायचे प्रल्हादांना. म्हण प्रल्हाद, एक दोन तीन, राजनीतीचे धडे द्यावे. प्रल्हादाने म्हणावं नारायणाय नारायणाय योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधरां स्वदाम्ना अन्याशहस्तचरणः श्रवणगादीन् प्राणान्यमन्ये भगवंत पुरुषाय तुभ्यं. ही बाळ ध्रुवानी केलेली प्रार्थना आहे आणि सगळ्या भक्तांसाठी सिद्ध असलेली. हात जोडून मोठ्या प्रेमाने योऽन्तः प्रविश्य मम मां वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधरां स्वदाम्ना अन्याशहस्तः चरण श्रवणत्वगादीन प्राणान्नमिः भगवतं पुरुषाय तुभ्यं. भगवत प्राप्ती झाली साक्षात. बालकांनी विचारावं, प्रल्हादजी तुम्हाला कोण शक्ती देतं? संजीवयत्यखिल शक्तिधराम स्वधाम, साक्षात शक्ती देणारं परब्रह्म आहे. अच्छा, मग तो कसा आहे, कसा आहे, कसा आहे, कसा दिसतो? खरं सांगू, पहिला संस्कार शिबिर तर प्रल्हादजींनी घेतलं. सगळ्यात पहिलं संस्कार शिबिर प्रल्हादांनी सगळ्यांचं घेतलं आणि संस्कार केले. हे शंडामर्कांना कळलंय की आता आपलाच पुत्र, आपल्या राजाचाच पुत्र त्याच्या परमशत्रूचं स्मरण करतो आणि म्हणून त्या बालकाला समजवण्यासाठी स्वतः मात्र आता हिरण्यकश्यपूकडे सूचना पोहोचवली की महाराज तुमचा पुत्र नारायणाची तपश्चर्या करतो, बोलू ना ना प्रल्हादाला घेऊन या. प्रल्हादाला आणण्यासाठी सैनिकांना पाठवलं. प्रल्हाद शांत चित्त, एक चित्त, एक गर भक्त चित्त आहे. निघाले भक्त प्रल्हाद. हम्म श्रीमन्नारायण नारायण हरी हरी,
श्रीमन्नारायण नारायण हरी हरी.
भजमन नारायण नारायण हरी हरी.
भजमन नारायण नारायण हरी हरी.
तेरी लीला जग में न्यारी न्यारी, बोल हरी हरी.
तेरी लीला सबसे न्यारे न्यारे हरी हरी.
दोन्ही हात वरती करत टाळ्या वाजवा. हरि ओम नमो नारायण, ओम नमो नारायण, हरि ओम नमो नारायण.
हरि ओम नमो नारायण, ओम नमो नारायण. हरि ओम नमो नारायण.
श्रीमन नारायण नारायण हरी हरी,
श्रीमन्नारायण नारायण हरी हरी.
भजमन नारायण नारायण.
नारायण हरी हरी.
भक्त प्रल्हादांना नेण्यासाठी जे सैनिक आले त्या सैनिकांनी भक्त प्रल्हादांचा हात खेचून ओढण्याचा प्रयत्न केला. पाहतो तर काय, जसा प्रल्हादांना स्पर्श झाला न जाणे एक तरंग उठला. भक्त प्रल्हादाची रोम रोम भजन करताय, भक्त प्रल्हादाची अंग अंग भजन करताय. भक्त प्रल्हादामध्ये इतकी सात्विकता आहे की त्या सैनिकांमधल्या सगळी नकारात्मकता निघाली आणि त्यांनीही भजनाला सुरुवात केली. हरि ओम नमो नारायण हरी.
हरि ओम नमो नारायण.
भजन करतायत प्रेमपूर्ण हृदयाने. हरि ओम नमो नारायण हरी.
हरि ओम नमो नारायण.
हिरण्यकश्यपूने विचार केला, सगळे सैनिक थकले, आता आपण जाऊन पाहू काय स्थिती त्या प्रल्हादाची. निघाला हिरण्यकश्यपू. हिरण्यकश्यपू तर नकारात्मकताची प्रत्यक्ष मूर्ती आहे, त्यामध्ये सकारात्मकता भगवत दर्शनाशिवाय संभव नाही. निघाले. इकडे मागतं प्रल्हाद भगवत चिंतनामध्ये व्यस्त. अशा प्रकारचं चिंतन की कुठल्याही प्रकारच्या जगताशी काहीही घेणं देणं नाही.
हरी ओम नमो. राजाधिराज दैत्य सम्राट हिरण्यकश्यपू पधार रहे हैं. हरि ओम नमो नारायण हरि
नमो हरि ओम नमो नारायण.
हरि ओम नमो
नमो नारायण.
नारायण ओम नमो नारायण हरि ओम नमो नारायण.
नमो नारायण. नमो नारायण.
मोठं विचित्र रूप धारण करून हिरण्यकश्यप महाराज यांचे आगमन झालं. बघितला प्रल्हादाची स्थिती, भगवत चिंतनामध्ये आपल्या शत्रूच्या चिंतनामध्ये ग्रस्त. प्रल्हादाला जवळ बोलवलं, इकडे बाळ इकडे. पहिले प्रेमाने समजून सांगण्याचा विचार केला, आपल्या जवळ बसवून विचारलं, बाळ तू काय शिकला सांग, तू काय शिकला? पिताश्री जे मी शिकलो तुम्ही पण शिका, तुमचा उद्धार होऊन जाईल. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम. विष्णू स्मरण काय? त्याच क्षणी आपल्यापासून दूर आपल्या पुत्राला ढकललं. माझ्या पुढे माझ्या शत्रूचं नाव घेतोस, माझ्या पुढे माझ्या शत्रूचं स्मरण. सैनिकांनो, याच क्षणी या मूढ बालकाला कड्यावरच्या अशा दीर्घ पर्वतावरून ढकलून द्या. मोठा पर्वत, त्या पर्वतावरून ढकलण्याच्या प्रयोजनासाठी सैनिकांची इच्छा पण होईना. छोटस बालक आहे हो, सुंदर स्वरूप आहे, इच्छा होईना पण पर्याय नाही. घेतलं भक्त प्रल्हादाला ढकलण्यात आलं. त्यावेळेला सगळ्यात प्रथम भगवंतानी चतुर्भुज रूप धारण करून आपल्या दोन हस्ताने भक्त प्रल्हादाला सांभाळलं, तर आपल्या दोन हस्ताने प्रल्हादाची सांत्वना करायला सुरुवात केली. चतुर्भुज कोटी सूर्यप्रभा फाकली, प्रभुमूर्ती समोर ठाकली, भक्तांपुढे ती उभी राहिली, सुहास्य वदने जोडुनी. भगवंताने भक्ताचं रक्षण केलं, भगवंताने भक्तावर कृपा केली. बाळ, हे माझं स्वरूप आहे, या स्वरूपाचं चिंतन कर, तू घाबरू नकोस, मी आहे. जाको राखे सैया मार सके ना कोई. भक्त प्रल्हादाला पूर्वस्थितीत बघून हिरण्यकश्यपूचा क्रोध अत्यंत अनावर झाला. गरम गरम तेल तापवण्यात आलं आणि अशा तेलामध्ये प्रल्हादाला सोडायचं ठरलं. गरम तापलेलं ते तेल, नारळ सोडलं तर थडकन फुटून ते नारळ बाजूला झालं. अशा तेलात प्रल्हादाला सोडायची तयारी झाली.
हम्म अग्निकुंडा माझी घातला प्रल्हाद,
अग्निकुंड माझे घातला प्रल्हाद.
अग्निकुंडा माझी घातला प्रल्हाद.
अग्निकुंड माझे घातला प्रल्हाद.
एक व्यक्ती जो चांगलं कार्य करायला निघतो त्याच्या जीवनात चार घटना घडतात. एक व्यक्ती जो चांगलं कार्य करायला निघतो त्याच्या जीवनात बहुतांश चार घटना घडतात. पहिली घटना असेल त्याचा विरोध होईल आणि त्याच्या विरोधाची सुरुवात त्याच्याच घरापासून होईल. दुसरं, तरीही त्यांनी सत्याचा मार्ग सोडला नाही तर दुसरी घटना घडेल. वेळ आली तर लोक त्याची बदनामीही करायला कमी करणार नाही, करतील. तरीही त्यांनी सत्याचा मार्ग सोडला नाही तर तिसरी घटना घडेल, लोक त्रास देतील, भिन्न भिन्न प्रकारे त्रास देतील. आणि तरीही सत्याचा मार्ग सोडला नाही तर चौथी घटना एकच घडेल, त्याचा विजय, त्याचा विजय निश्चित आहे, तो जिंकेल. प्रल्हादाचं चिंतन. परी तो नारायण विसरेना, परी तो नारायण विसरेना, परी तो नारायण विसरे. कयाधूची इच्छा होईना माझ्या बालकाला इतका दंड देऊ नका, माझं बालक सुकोमल आहे. तरी देखील विचित्र विचित्र दंड देत आहे. तेवढ्यात आल्या होलिका आंटी. आता आंटीच म्हणा, अजून काय म्हणा. स्वतःच्या भावाला म्हणायला लागला, हिरण्यकश्यपू घाबरू नको, माझ्या मांडीवरती बसव, अग्नी प्रज्वलित कर, पुढचं काय होईल पाहून घे. मला वरदान आहे, माझ्याकडे फायर प्रूफ चादर आहे, मला काही होणार नाही. प्रल्हादाचं जे व्हायचं ते होईल. लावायचा अग्नी आंटी, लावा. अग्नी लावला. हनुमंतरायांच्या पिताश्री पवन देवतांनी मोठा कृपा केली. असा वारा आला, जोरदार वाऱ्याची झुळक आली, चादर गेली उडून, आंटी गेली जळून. होलिका पूर्णतः अग्निभस्म झाल्या, पण मात्र त्या अग्नीचा दाह प्रल्हादाला काही करू शकले नाही, कारण मुखातून सदैव सुरू आहे नारायणाय ज्या वेळेला आपण भगवंताला समर्पित होतो त्यावेळेला आपली सगळी जबाबदारी भगवंताची होते. एखाद्या लेकराने धावत धावत यावं, आईच्या मांडीवर बसावं, त्याला कुठल्याही प्रकारची भीती नसते पडण्याची. अगदी त्याच प्रकारे एका भक्ताची स्थिती असते. शेवटी हिरण्यकश्यपूने प्रचंड क्रोधाने व्याकुळ होऊन विचारलं प्रल्हादाला, सांग ज्याचं तू भजन करतो, ज्याचं तू कीर्तन करतो, ज्याचं तू इतकी स्तुती इतक्या स्तुतीद्वारे चिंतन करतो, कुठे तो, कुठे तो परमात्मा, कुठे तो परब्रह्म, कुठे तो नारायण? सांगितलं, हे पिताश्री, माझा परमात्मा सर्वत्र आहे, जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्वत्र आहे. अच्छा, तो परमात्मा सर्वत्र आहे तर मग या स्तंभात आहे का? न केवलम मे भगवतस्य राजनम सवै बलम बालिनाम चापरेशाभ्य. सर्वत्र आहे तर या स्तंभात आहे का? का नाही? अवश्य. माझा परमात्मा सर्वत्र आहे तर या स्तंभात का नाही? या स्तंभातही माझा परब्रह्म आहे. आणि हे जसं ऐकलं, आपलं खडग ठेवून शंभर गदांची ताकद असलेली अशी आपली एक गदा उचलली आणि त्या गदेद्वारे जोरदार धावत जाऊन त्या स्तंभातून प्रहार केला. जसा प्रहार केला त्यातून नरसिंह परमात्मा प्रकट झाले. बोल नरसिंह अवतार की, नरसिंह अवतार की, नरसिंह अवतार की.
जय हो, जय हो, जय हो.
दोघांमध्ये घनघोर दोघांमध्ये घनघोर युद्धाला सुरुवात झाली. दोघांमध्ये घनघोर युद्धाला सुरुवात झाली. दोघांमध्ये घनघोर युद्धाला सुरुवात झाली आहे. हिरण्यकश्यपूने आपली सगळी ताकद लावली, पण मात्र त्या क्षणाला, त्या समयाला भगवान नरसिंह परमात्मा आपल्या मांडीवरती हिरण्यकश्यपू राजाला घेतात आणि आपल्या मांडीवरती हिरण्यकश्यपू राजाला घेऊन आपल्या टोकदार अशा नखांद्वारे हिरण्यकश्यपूचा वध करतात. जे वरदान मागितलं अमरत्व देऊ शकत नाही, मग माझा मृत्यू ना वर व्हावा ना खाली म्हणून मांडीवरती घेतला, न शस्त्राने न अस्त्राने म्हणून नखाद्वारे, न दिवावान रात्रो म्हणून माध्यान्हाची वेळ घातली आणि हिरण्यकश्यपूचा वध केला. नरसिंह अवतार की.
जय हो.
नारायण नारायण जय जय गोविंद हरी, नारायण नारायण जय जय गोपाल हरी.
नारायण नारायण जय जय गोविंद हरे, नारायण नारायण जय जय गोपाल हरे.
ब्रह्मादया सुरगणा मुनयोथ सिद्धा सत्वैकतामतयो वचसं प्रवाहे नाराजितुं पुरुषे गुणैरधुने किं तोष्टुन्मति समे हरिरुग्र जायते, हरिर उग्र जायते. भगवंताचा राग शांत होईना त्यावेळेला भगवंताच्या मांडीवरती भक्त प्रल्हादाला देण्यात आलं आणि प्रल्हादाद्वारे भगवान नरसिंहाने आपला राग शांत केला. अक्षरशः भक्त प्रल्हादाला चाटायला सुरुवात केली, आपला राग शांत सुरुवात केली.
आपला राग शांत करायला सुरुवात केली. बोला नरसिंह भगवान की, नरसिंह अवतार की.
जय हो, जय हो.